मराठा समाजात काही खदखद संताप वाटतोय, नेमकं काय सर्व अँगलने काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार, घड्याळ या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देण्यासाठी, त्यांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे. नक्कीच मराठा समाजामध्ये काही खतखत नाही आहे, काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत हे राज्यकर्तेही मान्य करतात, परंतु राज्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा आहे की जे आजपर्यंत ज्यांनी दिलं नाही त्यांच्याबद्दल आपल्या कुठल्याही प्रकारचं मनोगत बाहेर येत नाही आणि जे दिलं आहे त्यांना विरोध करताय हे न पटणारं आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगेंच्या निवेदनाच्या अनुसरून महाराष्ट्रामध्ये फार कमी वेळामध्ये सर्वेक्षण करून ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी आरक्षणाचा फायदा मिळायला सुरुवात झालेला आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बळकटीत देण्याचं काम आदरणीय आता अजितदादा पवार करत आहेत. सारथीसारखी संघटना ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी एक खूप संजीवनी योजना आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून, तिच्यामध्येही फायदा वाढवण्याचं काम आज हे तिघही नेते एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार करत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला लोकांनी मतदान करावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
साहेब, एकीकडे मनोज जरांगे पाटील साहेब म्हणतायत की मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लागले, त्यामुळे पाडण्यात विजय असतो, काही लोकांना पाडा असं म्हणतायत, आणि आपण दुसरीकडे मराठा समाजाला आवाहन करताय की मतदान करा. मराठा समाजामध्ये दोन गट पडले असं म्हणायचं.
आणि मराठा समाज आमची जी भावकी आहे ना ही सर्व पक्षामध्ये आहे. यदाकदाचित आमच्या भावकीने लाभ घेऊन देखील पण आज यदाकदाचित महायुतीच्या विरोधात प्रचारही करत असतील, पण प्रत्येकाने आत्मपरिश्रम करावं आणि नक्कीच आत्मपरिश्रम करत असताना पाहावं की आपल्या पदरी काही पडलं का नाही पडलेलं आहे. आता पदरी पडल्यानंतरही जर ते संतुष्ट नसतील तर मग त्याला मी काय करू शकणार नाही, पण काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याला मार्ग काढण्याचं काम आम्ही नक्कीच करतोय आणि आमचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच एकनाथ शिंदे साहेब ते करणार आहेत.
त्यांनी केलेल्या चुकांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींना राज्यभरात फिरावं लागतंय, एवढ्या सभा घ्याव्या लागतायत, त्यांना खरं तर गरज नव्हती, मात्र राज्यातल्या ज्या मराठा नेते आहेत त्यांनी केलेल्या चुकांमुळं मराठा समाजाच्या भीतीमुळे मोदींना हे करावं लागतंय असं जरांगे पाटील म्हणतायत.
मी जरांगे पाटील साहेबांचं हे वक्तव्य पाहिलेलं नाही आहे, परंतु मोदी साहेब आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतात आणि त्यांनी 19लाही केलेला आहे आणि आताही करतायत. त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही. पण त्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते. बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका, राजकारण, जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही.
साहेब, पण मोदी साहेब जिथे जिथं जातात तिथं वेगवेगळ्या समाजांच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, SC ST आरक्षणाबद्दल बोलतायत, OBC आरक्षणाबद्दल बोलतायत, पण महाराष्ट्रात आल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात कुठं बोललेलं दिसत नाही अजून.
बघा, आता हे मला कल्पना नाही आहे, पण तुमची अशी सूचना असेल तर मी प्रदेश अध्यक्षांना नक्की या विषयावरती त्यांना कळवेल. बघा, राजकारणामध्ये हे मोठं मन लागतं. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीच्या माध्यमातून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे संबंध आणि तो संबंधाचा आधार धरून त्यांच्या चिरंजीवांना काही अडचण आली तर मी मदत करेल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे मोठ्या मनाची मंडळी आहेत. पण कधी उद्धव ठाकरेंकडनं तुम्ही ऐकलं का नरेंद्र मोदींचं कौतुक करताना? आज इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्याबद्दल ते टीका टिप्पणी करतात, राजकारण म्हणून करावं, त्यांनी त्यांच्या कामकाजावरती करावं, कुठलं चुकलंय ते सांगावं, पण व्यक्तिशः टीका करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे असणारे संजय राऊत हे सातत्याने करतात. म्हणजे आमचा नेता किती मोठ्या मनाचा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळतं, ही महत्त्वाची बाब आहे. खरी गोष्ट आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वेळोवेळी पक्षामध्ये ज्या दिवशी दुकानदारी उघडेल, ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल. ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले, ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली, त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना, सॉरी, काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात आणि त्यांच्याबरोबर युती करतात, हे दुर्भाग्य आहे. आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल, तो सामान्य माणूस एक शेतकरी, एक रिक्षाचालक आणि आमचा सातारचा ढाण्या वाघ, त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता. त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत.
म्हणले की नरेंद्र मोदींसारखा नटसम्राट आम्ही पाहिला नाही, ते खूप खोटारडे आहेत.
नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येतं तर येतं, प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उज्ज्वला गॅसचा निर्णय येतो येतो, 70वी वय उजाडल्यानंतर आजोबा किंवा आजीचं आरोग्याची जबाबदारी मोदी साहेबांनी घेण्याची जाहीर वक्तव्य केले तर केले, महामंडळाचं काम झालं तर झालं, त्याचबरोबर 370 कलम उडवला तर उडवला, दगडफेक बंद झाली तर बंद झाली, राम मंदिर जे उद्ध्वस्त करण्यात आलं ते आज पुनर्बांधणी करून तिथं हिंदुत्वाला एक वेगळा न्याय दिला आणि मशिदीसाठी वेगळी जमीन दिली तर दिली. आता हे सगळं जर पटोले साहेबांना दिसत नसेल तर मग त्यांनी त्यांचा चष्मा, त्यांचे PA बदलण्याची वेळ आलेली आहे.
मराठा आरक्षणाच्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.